नमस्कार, मी सुदेशना. आपण पाहतात नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. आजचा दिवस काक पक्षाचा, प्रमुख पक्षाचे उमेदवारी अर्ज दाखल नाही. उद्या नवरात्र महोत्सवाला प्रारंभ. महावितरणाचे दामिनी पथक वीज चोरणाऱ्या मंडळावर करणार कार्यवाही. राष्ट्रवादीच्या 2 आमदारासह जिल्ह्यातील अनेक नामवंत उद्या उमेदवारी अर्ज भरणार. अर्धापूर फाट्याजवळ अपघात, 9 जखमी, 3 गंभीर. आता बातमीपत्र विस्ताराने. आजचा दिवस काक पक्षाचा ठरला आहे. जिल्ह्यातील प्रमुख नेत्यांनी आज पितृपक्षाच्या दिवसामुळे आपले उमेदवारी अर्ज दाखल केले नाही. उद्या मात्र तहसील कार्यालयावर अनेक इच्छुकांची गर्दी राहणार आहे.
प्रत्येकाचा एक दिवस येत असतो. या दिवशी कुणी राजा बनतो की नाही हे नक्की नाही, पण राजा अथवा सत्ताधारी बनू इच्छिणाऱ्यांना वशमध्ये करण्याचे सामर्थ्य दाखवणारा तो दिवस नक्कीच असतो. आजचा दिवस असाच एक काकक पक्षांचा हा दिवस. मृत्यूनंतर स्वर्गवासी अथवा कैलासवासी झालेल्या आपल्या पित्याला आणि वाडवडिलांच्या आत्म्याला शांती लाभावी यासाठी आपल्या संस्कृतीमध्ये पिंडदान केले जाते. या दिवशी नदीकाठी जाऊन कावळ्यांना पिंड दाखविला जातो. या वर्षीचा पितृपक्षाचा हा शेवटचा दिवस राज्यातील राजकारण्यांना चांगलाच स्मरणात राहणार आहे, कारण उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी गुडघ्याला बाशिंग बांधून उतावळे झालेले उमेदवार मात्र आज उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी फिरकलेले नाहीत अथवा फारच कमी उमेदवारांनी आज आपले उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. आज 24 सप्टेंबर असून इच्छुक उमेदवारांना आपले उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आणखी 4 दिवस शिल्लक राहिलेले आहेत. तरी देखील अद्याप इच्छुक उमेदवार आपले उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी तयार नाहीत. उद्या मात्र जिल्ह्यातील बहुसंख्य उमेदवार आपले उमेदवारी अर्ज दाखल करतील असा अंदाज आहे.
उद्यापासून नवरात्र उत्सव सुरू होत आहे. त्यामुळे महावितरणाने विद्युत चोरी करणाऱ्या नवरात्र उत्सव समिती आणि नवरात्र मंडळावर कार्यवाही करण्यासाठी दामिनी पथकाची स्थापना केली आहे.
उद्या जिल्हाभरात नवरात्र उत्सव सुरू होत आहे. या उत्सवाच्या पार्श्वभूमीवर सर्वच दुर्गा मंडळांनी पूर्वतयारी केलेली असून उद्या मोठ्या धामधुमीमध्ये घटस्थापना होणार आहे. दुर्गा उत्सव असो की कोणताही उत्सव, उत्सव म्हटले की विद्युत रोषणाई आलीच. विविध नवरात्र उत्सव समित्यांकडून अथवा मंडळांकडून रोषणाई करण्यासाठी मोठ्या प्रमाणात विद्युत कनेक्शन घेतल्या जातात. हे कनेक्शन अनेक वेळा अनधिकृत असतात, तर काही मंडळे घरगुती मीटरमधून हे कनेक्शन जोडतात. यावेळी विद्युत महावितरणने शहरातील नागरिकांना विद्युत कनेक्शन जवळपासच्या घरातून न घेता स्वतंत्र विद्युत कनेक्शनसाठी मीटर मागावे असे आवाहन केले आहे.
सर्व मंडळांना नम्र विनंती करण्यात येते की अनधिकृत वीज वापर न करता रीतसर कनेक्शन घेऊन वीज वापरावी.
घरगुती वापरासाठी घेण्यात येणारी वीज प्रति युनिट 5 रुपये असून व्यावसायिक वापरासाठी घेण्यात येणाऱ्या विजेची किंमत 16 रुपये आहे. परंतु धार्मिक कार्यक्रमासाठी घेण्यात येणाऱ्या विजेची किंमत प्रति युनिट केवळ 3.5 रुपये असल्याचे अधिकारी अग्रवाल यांनी सांगितले आहे.
नवरात्र महोत्सवासाठी वितरण करणं अगदी स्वस्तात 3 रुपये 50 पैसे युनिट दरप्रमाणे वीज कनेक्शन देण्यात येतील.
महावितरणने नवरात्र उत्सवाच्या दरम्यान वापरात होणाऱ्या विजेची चोरी रोखण्यासाठी दामिनी पथकाची स्थापना केली असून या पथकामध्ये 4 महिला, 2 पुरुष आणि 1 अभियंता असे एकूण 7 सदस्यांचे पथक कार्यरत राहणार आहे. हे पथक विद्युत चोरी करणाऱ्या मंडळांवर कार्यवाही करणार आहे.
वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बलशिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क 9423035035. नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी आणि रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था. स्पेशल थाली दालबाटीसाठी प्रसिद्ध भोजनालय. आमरस, श्रीखंड, गुलाबजामुन, मठ्ठ्याचा आस्वाद घ्यायचा असेल तर अवश्य भेट द्या. खमंग, चटपटीत आणि रुचकर जेवणासाठी सुंदामाता भोजनालयाशिवाय पर्याय नाही. सुंदामाता भोजनालय, जुना मोंढा, नांदेड. शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656.
ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. राष्ट्रवादीने आपल्या कोट्यातील विद्यमान आमदारांना उद्या उमेदवारी अर्ज भरण्याचे आदेश दिले आहेत. त्यामुळे जिल्ह्यातील राष्ट्रवादीचे आमदार प्रदीप नाईक आणि शंकरअण्णा धोंडगे हे उमेदवारी अर्ज भरतील. तर जिल्ह्यामध्ये काँग्रेस व शिवसेनेत काही नावे स्पष्ट झाली आहेत.
सध्या पितृपक्ष सुरू असल्याने इच्छुक उमेदवार आपले उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी टाळाटाळ करत असून आज पितृपक्ष संपल्यानंतर उद्या 25 सप्टेंबरपासून उमेदवारी अर्ज भरण्यासाठी झुंबड राहणार आहे. उमेदवारी अर्ज दाखल करण्याची अंतिम तारीख 27 सप्टेंबर असल्याने शेवटच्या 3 दिवसात तहसील कार्यालयावर उमेदवारांची झुंबड राहणार आहे.
जिल्ह्यामध्ये हदगाव मतदारसंघातून माधवराव पाटील जवळगावकर, लोहा कंधार मतदारसंघातून शिवसेनेकडून प्रताप पाटील चिखलीकर, तर राष्ट्रवादीकडून आमदार शंकरअण्णा धोंडगे, त्याचबरोबर नांदेड दक्षिणमधून शिवसेनेचे जिल्हाप्रमुख हेमंत पाटील, तर काँग्रेसकडून आमदार ओमप्रकाश पोकर्णा आणि नांदेड उत्तरमधून पालकमंत्री डी.पी. सावंत, तर नायगाव मतदारसंघातून काँग्रेसकडून आमदार वसंत चव्हाण यांना उमेदवारी जाहीर होण्याचे संकेत आहेत. महायुतीचे अद्याप जागावाटप न झाल्याने शिवसेनेने तयार केलेली लिस्ट रात्री सायंकाळपर्यंत प्रसारित होऊ शकली नाही, तर काँग्रेसचे काही उमेदवार आधीच निश्चित झालेले आहेत.
आज सकाळी अर्धापूर फाट्यावर अपघात होऊन 9 जण जखमी झाले. त्या तिघांची प्रकृती गंभीर असून त्यांच्यावर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहे.
आज सकाळी भोकर ते अर्धापूर रोडवर टेम्पो आणि काळी पिवळी यांच्यामध्ये भीषण अपघात झाला. अपघातात काळी पिवळी जीपमध्ये बसलेले 15 पॅसेंजरपैकी 9 पॅसेंजर जखमी झाले असून त्यात विजयश्री भोसले, रघुनाथ जाधव, भगवान कांबळे, नामदेव मानेजी नांदेडकर, बसवराज वडील, गंगाधर नांदेडकर, सुनील मेहकरे, छोटीबी आमिर खान आदींचा समावेश आहे. जखमींपैकी नामदेव नांदेडकर आणि गंगाधर नांदेडकर हे गंभीर जखमी असून छोटीबी ही महिला अत्यंत गंभीर आहे. महिलेची हाडे मोडलेली असून महिलेला अत्यंत गंभीर दुखापत झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले आहे. सदरील महिला हिमायतनगर तालुक्यातील जवळगाव येथील आहे. या महिलेचे कुणीही नातेवाईक रुग्णालयामध्ये न आल्याने सदरील महिलेवर रुग्णालयातील डॉक्टर उपचार करत आहेत.
इथून समोरून टेम्पो येत होता. ते ड्रायव्हरची पूर्ण 100% चूक काळीपिवळीवाल्याची आहे. त्याच्यामुळं ते ॲक्सिडेंट समोरच्या समोर झाली.
आज काळी पिवळी जीपचा चालक अपघातानंतर फरार झाला असून रुग्ण जिल्हा रुग्णालयामध्ये उपचार घेत आहेत, तर 4 रुग्णांना डिस्चार्ज झालेला आहे.
शेवटी पुन्हा हेडलाईन्स. आजचा दिवस काक पक्षाचा, प्रमुख पक्षाचे उमेदवारी अर्ज दाखल नाही. उद्या नवरात्र महोत्सवाला प्रारंभ. महावितरणाचे दामिनी पथक वीज चोरणाऱ्या मंडळावर करणार कार्यवाही. राष्ट्रवादीच्या 2 आमदारासह जिल्ह्यातील अनेक नामवंत उद्या उमेदवारी अर्ज भरणार. अर्धापूर फाट्याजवळ अपघात, 9 जखमी, 3 गंभीर. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.